चौसष्ट कलांचा तू अधिपती, ज्ञानविज्ञानाचा उद्गाता, आबालवृद्धांचा आवडता, सकल संपन्नतेचा दाता, कार्यारंभी नमन तुझला हे विघ्नहर्त्या गजानना. सर्वांसी यशकीर्तीच्या वरदाने आशीर्वाद दे आज गजवदना.
शिवशंकरांनी प्रलयंकारी तांडव केले, सृष्टीला जन्म देत रहाटगाडगे पुढे नेले. शिवशंकरांनी प्रलयंकारी तांडव केले, सृष्टीला जन्म देत रहाटगाडगे पुढे नेले. शिवशंभो अवतीर्ण झाले पुन्हा पृथ्वीवर, मायेने सृष्टीचे संगोपन सुरू केले निरंतर. जगदोद्धाराचा अनोखा खेळ पुन्हा सुरू झाला. स्वामी समर्थांच्याच असती या सर्व अतर्क्य लीला. काहींना ते अजागळ वेडगळही भासले, अशा रूपात साक्षात श्री हनुमंत प्रगटले. काहींना ते अजागळ वेडगळही भासले, शंकर महाराजांच्या रूपात साक्षात श्री हनुमान प्रगटले. शंकर महाराजांच्या रूपात साक्षात श्री हनुमान प्रगटले. तारण्या भक्तांना रात्रंदिन अखंड झिजले, समाधीतही चराचर व्यापून दशांगुळे उरले. तारण्या भक्तांना रात्रंदिन अखंड झिजले, समाधीतही चराचर व्यापून दशांगुळे उरले. कलियुगात भक्तांना जणू अमृतच गवसले. कलियुगात भक्तांना जणू अमृतच गवसले. शंकर महाराज हेची नाम संजीवन झाले. शंकर महाराज हेची नाम संजीवन झाले. शिवशंकरांनी प्रलयंकारी तांडव केले, सृष्टीला जन्म देत रहाटगाडगे पुढे नेले. शिवशंभो अवतीर्ण झाले पुन्हा पृथ्वीवर, मायेने सृष्टीचे संगोपन सुरू केले निरंतर. जगदोद्धाराचा अनोखा खेळ सुरू झाला. स्वामी समर्थांच्याच या अतर्क्य सर्व लीला. काहींना ते अजागळ वेडगळही भासले, काहींना ते अजागळ वेडगळही भासले, काहींना ते अजागळ वेडगळही भासले. श्री शंकर महाराजांच्या स्वरूपात साक्षात श्री हनुमान प्रगटले. तारण्या भक्तांना रात्रंदिन अखंड झिजले, समाधीतही चराचर व्यापून दशांगुळे उरले. कलियुगात भक्तांना जणू अमृतची गवसले. शंकर महाराज हेची नाम संजीवन झाले. शंकर महाराज हेची नाम संजीवन झाले. शंकर महाराज हेची नाम संजीवन झाले.